पक्षविरोधी कारवाया केल्याप्रकरणी भाजपचे विधान परिषद सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील यांना प्रदेश पक्षश्रेष्ठींनी पक्षशिस्तभंगाची नोटीस बजावली आहे. या नोटिसावर सात दिवसात उत्तर देण्यास त्यांना कळवण्यात आले आहे. भाजपचे प्रदेश कार्यालयीन सचिव मुकुंद कुलकर्णी यांच्या सहीने पाठवण्यात आलेल्या या नोटिसामध्ये आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर पक्षविरोधी कारवाई केल्याप्रकरणी विविध आठ अपेक्षा ठेवण्यात आल्या आहेत. माढा लोकसभा निवडणुकीत माळशिरसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय रस्ते विकासमंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचारसभेस अनुपस्थित राहणे, माढा लोकसभा आणि माळशिरस विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील कुटुंबियांनी भाजपविरोधात काम करणे, एका पत्रकार परिषदेत मोहिते पाटील कुटुंबियांनी माढा व सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या जागा पाडणे वक्तव्य करणे, लोकसभा निवडणुकीत भाजपच्या बूथ प्रमुखांना आपल्या कार्यकर्त्यांकडून धमकावणे, पोलिंग एजंट म्हणून मिळवून देणे, माढा लोकसभा निवडणूक या मतदानादिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची गळाभेट घेऊन मतदारांच्या भाजपच्या विरोधात मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करणे, महायुती सरकारने ज्या शंकर सहकारी साखर कारखान्याला अडचणीतून बाहेर येण्यासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले त्या साखर कारखान्या कर्मचाऱ्यांवरती भाजपच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा प्रचार करणे आदी अपेक्षासह मुद्द्यांचा नोटिसांमध्ये उल्लेख करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना भाजपकडून बडतर्फ करण्याची मागणी माजी आमदार राम सातपुते व इतरांनी केली होती. त्यानुसार अखेर प्रदेश पक्षश्रेष्ठींनी मोहिते पाटील यांना पक्षविरोधी कारवाई केल्याप्रकरणी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. या नोटिसाला आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे काय उत्तर देणार याकडे स्थानिक राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.